ठाकरेंना ठाकरेंची मात्रा आळवा वरची जत्रा. मुंबईत कोण असावे हे राजकारणी नाही तर मुंबईकर ठरवितात. निवडणूक आयोगाने शेण खाल्ले नसते तर ठाकरेंनी मुंबईतही जामर लावला असता. वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आहे. ठाकरे नावाचे वादळ थोपवायचे कसे याची चिंता सर्वांनाच लागली आहे. गल्ली ते दिल्ली व सेशन कोर्ट ते सुप्रीम कोर्ट सर्वच ठिकाणी ठाकरेंचा डंका वाजलेला दिसतो. अशी सर्व यशाची चम चढती कमान असताना टाळी देण्याची, घेण्याची व माफी बिनकामाची मागण्याची गरजच काय? प्रस्ताव समोरून येतोय म्हटल्यावर विमानात चहापाण्याची तजवीज नाकारण्याचे कारण नाही. हिंदुस्थानबाहेर चाललेल्या या चर्चेवर आम्ही भरोसा ठेवू इच्छित नाही. प्रत्येक वेळी उद्धवजींवर बेकाबू आरोप करणाऱ्यांकडून मैत्रीची अपेक्षा ठेवणे म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन क्रिकेट खेळण्यासारखे होय. बाळासाहेबांच्या सियासतीचे वारसदार व भाऊ भाऊ असले तरी आजपर्यंत त्यांच्याकडून उद्धवजींचे नुकसानच झाल्याचे दाखले समोर येतात. आता फायदा होण्याचा कुठलाच प्रस्ताव नाही. मुंबईकर व उद्धवजी यांची विणलेली घट्ट नाती कुठल्याच तलवारीच्या पातीने कापली जाणार नाही. हे उमगल्यानेच द्या टाळी घ्या टाळीचा जावई शोध लागला आहे. मुंबई ठाकरेंना हरविण्याचा हा मास्टर प्लॅन आहे. पण या प्लॅनचा कोथळा मुंबईकरच काढतील. आरे जंगलतोड करून मुंबईला घामाघूम केले तेव्हा फक्त ठाकरे पिता पुत्रच बोलले होते. सिमेंटच्या जंगलाने मुंबईचा विकास केला नाही तर कोथळा काढला आहे. रक्ताची नाती वेळ आल्यावर कामी येतात, पण सध्या तशी काही गरज भासत नाही. त्यांची बहीण स्पष्टपणे बोलून गेली, दोघांच्या तिसऱ्याने बोलू नये. गाजावाजा बँडबाजा तर वाजू नये. उंटाचे मुके व खंडीच्या वरणात मोतायचे प्रयोजन काय? झिशान सिद्दीकीप्रमाणे भाजपा व काँग्रेसला आलेली लाली ही टाळी घालू शकते. त्यांनी कायम जिंकत असलेल्या जागा यांनी ठरवून लढवल्या तर नक्कीच मुरजीभाई पटेल होईल. आता कोणाची कोणाला टाळीची मात्रा की नुसतीच आळवावरची जत्रा हे वेळ आल्यावरच कळेल. मुंबईकर सध्या तरी शांत शांत आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.